श्री स्वामी समर्थ. आपल्या आयुष्यात कधी कधी खूप अडचणी येतात. आपलं मन खूप अस्वस्थ होतं. प्रश्न, अडचणी, चिंता यांनी आपलं मन खूप भरलेलं असतं. त्यावेळी आपल्याला मार्गदर्शन, आधार आणि उत्तराची खूप गरज असते. अशा वेळेस फक्त देवावर निस्वार्थ आणि अनन्य भावनेने श्रद्धा ठेवली तर देव लगेच उत्तर देतो. हे देवा, मी तुझ्यावर पूर्ण विश्वास ठेवतो, ही एकच ओळ मनापासून निस्सीम श्रद्धेने आणि समर्पणाने उच्चारली तर ती देवाशी थेट संवाद साधते. ही ओळ बोलताना आपल्या मनामध्ये कोणताही संदेह नसावा, कारण श्रद्धेच्या एका क्षणात देव आपली परीक्षा संपवतो. याच वाक्यामुळे मन स्थिर होतं आणि आपला विश्वास जागतो आणि आंतरिक शांती लाभते. जेव्हा आपण देवावर सगळं सोपवतो तेव्हा तो आपली काळजी घेतो. कधी एखाद्या चिन्हातून, कधी एखाद्या व्यक्तीतून, तर कधी आंतरिक प्रेरणेद्वारे देव आपल्याला उत्तर देतो. ही ओळ म्हणजे केवळ शब्द नाही, तर ते एक ब्रह्मवाक्य आहे. हे बोलल्यानंतर एखादा चमत्कार घडतो आणि आपल्या अडचणींचं आपल्याला उत्तर मिळतं. देव कुठे दूर नाही, तो आपल्या मनातच आहे. आपण त्याला हाक मारली की तो लगेच प्रतिसाद देतो, पण त्या हाकेमध्ये विश्वास असावा, त्यात कोणतीही शंका करू नये. म्हणून संकटात असताना, मन गोंधळलेलं असताना ही ओळ बोला, हे देवा, मी तुझ्यावर पूर्ण विश्वास ठेवतो. आणि पहा, देव तुमच्याशी लगेच संवाद साधेल. श्री स्वामी समर्थ.